Indapur तालुक्यातील बाभूळगाव येथे गायरानावरील अतिक्रमण काढताना प्रशासनाचा बेजबाबदारपणा चव्हाट्यावर आला आहे. महसूल विभाग व पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई केली असता पारधी समाजाने विरोध दर्शवला. मात्र या विरोधावर नियंत्रण मिळवताना पोलिसांनी थेट महिला व लहान मुलांवरही lathicharge करत अमानुष कारवाई केली. तसा व्हिडिओ आता समोर आला आहे. या घटनेचे धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून प्रशासनावर तीव्र टीका सुरू झाली आहे. नागरिकांचा प्रश्न आहे की lathicharge करण्याचा आदेश पोलिसांना कोणी दिला? प्रशासनाचा हा बेजबाबदारपणा उघड झाल्याने संपूर्ण इंदापूर तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान तहसीलदार यांनी शिवीगाळ केल्याप्रकरणी व महसूल कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी indapur police ठाण्यात पारधी समाजाच्या 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र निष्पाप महिला व मुलांवर केलेल्या lathicharge बाबत कोणतीही चौकशी किंवा कारवाई होणार का, यामुळे प्रशासनाच्या दुहेरी भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रत्यक्षदर्शी नागरिकांचे म्हणणे आहे की गायरानावरील अतिक्रमण काढणे आवश्यक असले तरी त्यासाठी महिलांवर व मुलांवर निर्दयपणे लाठ्या चालवणे व सरळ सरळ बेजबाबदारपणा हा अन्याय आहे. प्रशासनाकडून अशा कारवाईमुळे तणाव वाढत असून बाभूळगाव परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
तर जागा राहिली आणि वहीत बी करत होते ती, बाजरीचं गव्हाचं काय पीक काढत होते ती नदीतलं पाणी आणून. पण आता ही 1-2 वर्षात त्यांनी पडीक पाडलं सगळ्यांची बांधकामासाठी. मग 6 महिने झालं घर काढायचे काढायचे म्हणून मागं लागलेले होते. मग त्यांनी कोर्टात बी दाखल केलंय की आम्हाला राहायला जागा द्या, आम्हाला पिकवून खायला जागा द्या म्हणून त्यांनी वकीलपत्र बी घातलेले आहे ते. पण काही अचानकच आले आणि घर पाडायला सुरुवात केली त्यांची.
तुम्हाला काय हे दिलं होतं का
नोटीस नव्हती, नोटीस दिला होता.
शिवाला इंद्रावती.
एकदाच आलं आम्हाला नोटीस, काय बार बार आलं नाही, एकदाच आलं.
नोटीस आलं, 2-3 दिवस झालं नोटीस येऊन, 2-4 दिवस झालं नोटीस, 2-3 दिवस नाही, 2-3 दिवस झालं.
हा, दोन वेळा झालं नोटीस आलेलं.
परंतु साहेबाला दिलं, इथं दिलं, कोर्टात दिलं. मग दिल्यावरती काय म्हणले आम्ही मग रविवारी नाहीतर शनिवारी 2 दिवसात आम्ही येऊ. आम्ही पर्यंत साहेबाला भेटल्यावर पर्यंत साहेब म्हणला आम्ही 2 दिवसात येऊ असं म्हणल्यावर पर्यंत साहेबाला म्हणला का तुमचं काहीतरी आम्ही निर्णय लावू, तुझं रान घर पाडू देत नाही, तुझं रान काढू देत नाही. तिथून फोन सुद्धा केला नुरजावाल्यांना का तुम्ही त्याच्या माझ्या परस्परात जाऊन तुम्ही दंगामस्ती तिथं करू नका, लेकरं बाळाची घराची पार्टी आहे तिथं आणि तिथं गुराढोर आहे, ते एखादं लेकरू बार मरण, तुम्ही असं जाऊन फार बार तुम्ही त्रास काय देता असं कोण म्हणत होतं. परंतु साहेबांना सुद्धा सांगितलं.
किती जणांची वस्ती तुमची आणि किती दिवसापासून?
आमची इथं 30-40 वर्ष झाली वस्ती आमची. किती आमच्या आजोबाच्या 3 पिढ्या झाल्या आमच्या इथं आहे ती राहायला आम्ही.
3-4 पिढ्या झाल्या. आमची पण पिढी चाललीच म्हण.
आणि आमची पण पिढी चालली. आम्ही नदीतनं पाईपलाईन केली, दगड बारक्या ह्या लेकरांना सुद्धा दगड इचून आम्ही समधी खसून त्यांनी पाईपलाईन करून आम्ही समधी ती पाईपलाईन चांगल्या केलेल्या घरदार आमची काय ठेवलं नाही.
ते शूटिंग आहे का आमच्याकडे?
ही गपचिपच आली आम्हाला ना कळता. आज सकाळ सकाळची 7 वाजता घर आमची पाडून टाकली.
किती लोकांची वस्ती?
इथं आहे की 15, 16, 17 लोक आहेत ते समधी.
आता किती जणांची घरं काढले?
घरं काढली की 5-6 जणांची काढली, किती राहिली ती?
9 जणांची काढली.
3च राहिली ती.
बोलतो म्हणले पत्र.
कोर्टात आहे का दावा आहे का याचा?
हा,
हा, आता दाखल केलाय की
कधी दाखल केला?
तीनच जणांची राहिली.
2-4 दिवस झालं.
किती 2-4 रोजा तर दाखल केली, आम्हाला कळून दिलं नाही, यांनी सांगितलं नाही आम्हाला.
तुमच्या वतीने दावा दाखल केला का कोर्टात?
आता केला आम्ही परवा दिवशी
कधी?
परवा दिवशी केलाय करणे.
नोटीस पाठवली, नोटीसचा उत्तर दिला आम्ही. त्यांनी नोटीस पाठवलं होतं, आम्ही उत्तर दिला त्यांना.
तुम्ही दावा दाखल केला का कोर्टात?
कोर्टात केला की 2-3 दिवस झालं म्हणते की आम्हाला आधी असं माहिती नव्हतं का काढायची आहे ते काय नाही, आम्हाला असं त्रास केला
केला की नोटीस आली त्यांना, नोटीस आल्यानंतर ह्यांनी नोटीस दिली तोरणे वकिलाच्या हस्ते.
पारधी समाजाला काढणार नाही अशी म्हणून आम्हाला बोलत होती, तुम्हाला हात
कव्वा झाला नाही. हो, तोरणे वकील नाही.
सकाळी किती वाजता, किती वाजल्यापासून
लावणार.
तरी दुसरा 7 वाजल्यापासून असं दिला नाही,
उठवतो?
7 वाजेपासून आहे तर अजून लेकरं बाळाच्या तोंडाला
तर 7-8 वाजल्यापासून आहे.
आता
पाणी नाही, अन्न नाही, काय नाही, बिगर पाण्याचं मरायला लागले ती लेकरं.
आमचं म्हणणं आहे का आम्हाला घरदार आमची
एक एक बोला.
जमीन आम्हाला राहू द्या आणि आमची लेकरं बाळाला खसून खाऊ द्या आणि आमचे घरबार आमची राहू द्या, एवढं आमचं म्हणणं आहे.
तुमच्यातल्या काही महिलांनी मग अशी ब्लाऊज फाटल्याला दाखवला, मारहाण केलेला दाखवला. कोण मारहाण केली होती तुमची?
ते आपल्या नुरजावाल्यानंच मारलं, नुरजावाल्यानं मारलं.
क्या जंपर ती
माझ्या पुरीला पेट्रोल टाकलं, असं केस धरून धरून आपटली, हाताला धरून आपटलं, माझ्या नवऱ्याला आपटलं, माझ्या नवऱ्याला आता तुरुंगात आहे.
म्हाताराला, आमच्या म्हाताराला म्हाताऱ्याला पोटावर लाथा घातली,
मारून शाने त्यांना मारून त्याला घेऊन गेले ती गडी माणसं नेली त्यांनी. आम्ही आता बाया माणसं आहे ती, बाया माणसाने पेट्रोल टाकून घेतलं होतं. पोरीला शिजर झालेल्या पोरीला पोटावर मारलं, ते अजून बेसुधून घरातच पडून आहेत. माझी
कोणी मारलं?
नुरजावाल्यानंच मारलं.
कंपनीवाले?
तहसीलदार, हो, कंपनीवाल्यांना मारलं.
नूरजा म्हणजे कंपनीवाले.
हो, कंपनीवाल्यांना मारलं.
तहसीलदार होते का? तहसीलदार हो.
तहसीलदार होता, तहसीलदार समोर होता, तहसीलदार समोर होता. तहसीलदारांना सुद्धा ढकलून ढकलून पोरीला मारत होता, तहसीलदार सुद्धा मारत होता.
मुलाखत होत एक
एक सुद्धा आम्हाला कुणाला नाही, समध्याला मारलं. लाता घालते ती, पोलीस लोक येते ती धक्कामुक्का करते, बिनधास्त उभा राहते ती, घरात दडा दडा जाळेत. एवढ्या अंगावरच्या कपड्याशी आम्ही उभा आहे. सकाळ धरणं पाणी सुद्धा नाही. एवढी एवढी लेकरं आहे ती, तर ह्यांना पाणी नाही, अन्न नाही, काय नाही.
पोलिसांकडून काय हानमार झाली का तुम्हाला?
कान हानमार धरून धरून आपटून शारी धकलून धकलून दिली ती.
आम्हाला हानमार करून
ऐकून घेता घर पाडायला लागल्यावर मोहरत गेल्यावर धरून धरून मारते.
इंदापूर तालुक्याचे आमदार कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना काय तुम्ही आव्हान करणार आहे का?
केलं होतं, करतो मी अजून केलंय त्याला. किती पण फोन केले ती, तिथं जाऊन अर्ज दिले तिथं पपितान घर कागदपत्राशी आहे माझ्याकडे, कागदपत्र नाही.
मग आमदारांनी तुम्हाला काय,
असू द्या, असू.
आमदारांना म्हणलं होतं, भरणे मामा काय म्हणला, शनिवारी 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 आम्ही गेलतो भरणे मामाकडे. भरणे मामा काय म्हणला, त्यांना फोन लावून शनी तहसीलदाराला पण सांगितलं आणि ती नुरजावाल्याला पण कंपनीवाल्याला पण सांगितलं, त्यांच्या घरी जाऊ नका, त्याला काही त्रास करू नका, लेकरं बाळ घेऊन राहिलेली आहे ती, लेकरं बाळ जगवते, त्यांना त्रास करू नका म्हणले. पण त्यांनी ऐकून घेतलं नाही. ती शेवट येऊन जी केलं ती केलं. आता आम्हाला असं उघड्यावर आणलं, आमच्या पैसे कपडे ठेवले नाही, पीठ ठेवलं नाही, गहू ठेवलं नाही, मटेरियल भरलेला बाजार ठेवला नाही, समजा ढकलून त्याने खड्यात टाकून दिला जेसीबीनं, काही सुद्धा नाही. भांडी कुंडी समधी कपडे लता समजा टाकलं, काही सुद्धा नाही. सकाळ धरणं बिना अन्न पाण्याची लेकर आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना काय तुम्ही आव्हान करणार आहे किंवा विचारणार आहे का?
करणार हो, विचारणार आहे, विचारणार.
सांगा,
काय विचार?
काय विचारणार? का आमच्यावर अन्याय केला? चोऱ्या माऱ्या करून खातेत म्हणून ती पण धरून नेते. लेकरा बाळाचा सत्यानाश होतो, असा बाया पोरांचा मारहाण करतेत. तुरुंगात ये करणार असला तरी 10ला नेते ती, 10ची ती लेकरा बाळाची संध्याचा तीच नाश होतोय. बाया पोरं कोणी निघून जाते, कोण मरतेत, कोण जगतेत, त्याच्याशी समजा त्यांनी वाटोळच आमचं संध्याचं केलं.
म्हणजे पारध्यांना आम्हाला शिकाल दिलाय, आमचं वाटोळं करायचं आहे म्हणून सगळ्यांना
तसं करून आता समाज पारधी समाजानं आता काय म्हणला, शरद पवार काय म्हणला होता का, तुम्हाला जिथं जागा असेल, जिथं गायरान असेल तिथं काढून खावा, तुमच्या लेकरा बाळांना जगवा, तुम्ही चोऱ्या माऱ्या करू नका, असं शरद पवार म्हणला होता.
मग पवार साहेबांनी जागा दिलेली होती.
अजित मैदानमध्ये मुंबई पतूर गेलो, मुंबई पतूर गेलो आम्ही, तरी पण आमची कोणी दयामाया घेतली नाही आणि आमचं हाल ते हालच केलं. आम्हाला समध्याशी आम्हाला निर्माण केलं.
अन्न पाण्यासाठी आम्हाला दूर केलं, अन्न पाणी सध्या आम्हाला घर घर परमाण घर.
अन्न नाही, पाणी नाही. इथं 150 माणूस आहे, 150. आता 30-40 माणूस गडी माणसं समजे दवाखान्यात गेले, पोरानं माझ्या पेट्रोल टाकून घेतलं, पोरीनं पेट्रोल टाकून घेतलं तरी ऐकून घेत नाही ती, टाकून टाकून मारलं ह्याने, लाता घातले, बुटाशी लाता घातले
कुठं खायचं?
कोण लाता घातल्या?
ते नुरजेवाल्यानं त्या तहसीलदार साहेबांना.
ह्याच्या अंगावर वास घेऊन बघा कसा आहे पेट्रोलचा. सगळं अंगावर धरू धरून आपटते ती.
फाड फाडून मला मारलं पोलिसांनी.
तिला धरू धरून आपटलं, पेट्रोल ह्याच्या अंगावर टाकलं. काय करायचं आम्ही, कसं जगायचं इथं? जगायची मुश्किल झाली. सिजर झाला असताना पण तिला पोटावर लात घातली. सिजर झालेला आहे सर, सिजर झालेला आहे. दोन लेकराचं सिजर झाले. मी खोटं सांगणार नाही. माझ्या लेकराची एवढी हाल केली, भयंकर हाल केली त्यांनी. आम्ही राहायचं कुठून आता? संध्याकाळी पाणी प्यायला भांडं ठेवलं नाही. आम्ही कशात पाणी प्यायचं? हा, मंत्र्यांना तरी कळलं पाहिजे का नाही? आम्ही काही भारतात आहे का पाकिस्तानातली आहे ती, हे त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की. असं का त्रास करता आम्हाला? का अन्याय केला आमच्यावर?